मागील काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर असताना या दोन्ही पक्षात युती होऊन हे दोन भाऊ एकत्र येऊ शकतात अशा चर्चा अगदी जोरात रंगलेल्या होत्या. पण Thackeray बंधू एकत्र येण्याचं जरा लांबणीवर जाण्याची शक्यता वाटते, कारण आता इतके दिवस होऊन सुद्धा दोन्ही Thackeray बंधूंकडून अजूनपर्यंत युतीबाबत किंवा एकत्र येण्यासाठी कोणतीही बोलणी सुरू झालेली नाहीये. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दोन्ही Thackeray बंधू पुन्हा एकदा एकत्र येऊन महाराष्ट्राला Thackeray ब्रँड पाहायला मिळेल अशी आशा मनसैनिक आणि शिवसैनिकांना तर होतीच होती, पण सामान्य जनतेला सुद्धा होती. मात्र आता खरंच Thackeray बंधूंची युती होणार आहे की नाहीये अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. युतीसाठी राज ठाकरेंनी पुढाकार घ्यावा असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं, पण त्यांच्या आवाहनाला मनसेकडून सरळ सरळ केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. राज ठाकरे यांनी मनसैनिकांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. तसंच युतीच्या भरोशावर राहू नका असं देखील राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना म्हटलेलं आहे. दोन्ही भावांकडून युतीबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं आता समोर आलेलं आहे किंवा पाहायला मिळत आहे. परदेशावरून दोघेही भाऊ परत आलेले आहेत, पण आजपर्यंत एकत्र येण्याबाबत दोन्ही पक्षांकडून कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीयेत, कोणीच समोर यायला तयार नाहीये. राज ठाकरेंनी आता कार्यकर्त्यांना युतीबाबत काहीच बोलू नका, युतीबाबतचा जो काही निर्णय आहे तो आपणच म्हणजे मी म्हणजे स्वतः राज ठाकरे घेऊ आणि युतीबाबतच्या चर्चांकडे लक्ष न देता महानगरपालिका निवडणुकीच्या कामाला लागा असा आदेशच राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. मुंबई महापालिका निवडणूक महायुतीसोबत की उद्धव ठाकरे यांच्यासोबत लढवायची का पुन्हा एकदा स्वबळावर लढायचं याचा योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात येईल. मात्र सध्या युतीबाबत कोणीही कोणतंही विधान करू नका अशा स्पष्ट सूचना राज ठाकरे यांनी मनसेचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी मात्र हे सगळे दावे फेटाळून लावलेले आहेत. Thackeray बंधूंची युती लांबणीवर पडलेली नसून सगळं व्यवस्थित चालू आहे, योग्य वेळी सगळ्या गोष्टी समोर येतील, युतीबाबत आम्ही सकारात्मक आहोत असं राऊत म्हणाले आहेत. त्यामुळे आता युती करण्यावर राज ठाकरे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज ठाकरे महायुतीकडे जातात, उद्धव ठाकरे यांच्या बरोबर जातात किंवा स्वबळावर निवडणूक लढतात हे येत्या काळात कळेलच. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.